हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय 5वा, संन्यास योग, श्लोक पहिला. अर्जुन उवाच, संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, तुम्ही कधी कर्म संन्यास म्हणजे सर्व कर्मांचा त्याग, तर कधी कर्मयोग म्हणजे सतत कर्म करत राहणे यांचे स्तवन करता. यामध्ये श्रेष्ठ कोणते आहे ते निश्चितपणे मला सांगा. श्री भगवान उवाच, संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस्करावुभौ तयोत्सु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, संन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मुक्तीचे मार्ग आहेत, पण त्यापैकी कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग अधिक श्रेष्ठ आहे. ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधनात् प्रमुच्यते. जो द्वेष करत नाही किंवा इच्छा धरत नाही तोच नित्य संन्यासी समजावा. जो द्वंद्वापासून मुक्त आहे तो सहज बंधनातून मुक्त होतो. सांख्ययोगौ पृथक बालाः प्रवदन्ति न पंडिताः एकमप्यास्थितः सम्यगुभयोरविपश्यति. अज्ञान लोक म्हणतात की सांख्य म्हणजेच ज्ञान मार्ग आणि योग म्हणजेच कर्म मार्ग वेगळे आहेत, पण ज्ञानी लोक असे मानत नाहीत, कारण जो एकामध्ये चांगल्या प्रकारे स्थित असतो तो दोघांचा फल प्राप्त करू शकतो. यत् सांख्ये प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यच्च योगं च यः पश्यन्ति स पश्यन्ति. जे स्थान ज्ञान मार्गाने प्राप्त होते तेच कर्मयोगानेही प्राप्त होते. जो सांख्य आणि योग यांना एकच मानतो तो खरा ज्ञानी आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.